हा चालेल.
यांचं काय, यांना हलवायचं नाही आता. पाण्याचा स्प्रे कुठे गेला?
हे इथं होते तिथे तुला दोन राहायचे ना आता. ते इकडे ते पिक.
मशीन परत भरावं लागन भाऊ. तीन दिवसापासून इतकं ऊन पडतंय तरी सुद्धा हे वाळाना भो, काय करावं याचं, कुठून पाणी आहे आणि काय आहे, नुसता चिखल आहे. आजी वाळाना कमून आहे, लय लय वेळ खाल्ला त्यांनी, किती दिवस घेतले बघा ना त्यांनी वाळायला. लय पचपच म्हणजे तिथं उभा राहू वाटत नाही, इतकं जबरदस्त त्यांनी हे केलंय. पाणी आहे ना, मी बघा दोन तीन ठिकाणं काढलं बरं का. मी म्हणलं तिथून येत असून तिथून आहे ना असं काढलं, इकडं इकडं बी नाही. त्याच्या खा ते तिकडून येत असं नाही ना, पुढून खड्ड्यातून तिथून असं पाजरत पाजरत येतंय ते बारीक बारीक बारीक, इकडून तसंच येतंय सगळं हेच आहे. आणि तुम्हाला वाटत असं नाही पाणी थांबलंय, पण हे जे पाणी आहे ना, हे पाणी अक्षरशः वाहत आहे इथून हळू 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 हळू, कारण की इकडचं सगळं दबदब झालेलं आहे, तरी बी हळूहळू जातंय. पण ते काय जायना भाऊ, ते जेवढं जातंय त्याच्या दुप्पटी जीव राहिलंय. काय करावं काय नाही आता. चला भाऊ आता गौरीन त्यांचं झालंय आवरून, गौरीला टाकलाय चारा. बघ हे कुट्टी करावं लागती नाही तर आहे ना कुट्टी घ्यावं लागेल राव मला पहिली. लई चारा व्हायला घाली ती गौरी, एवढी का मग आखडून खाते तू? हा आखडली गाड्या ती. थांब थांब, किती चक्रा घेतल्यात बघ. आता बळ मोकळी. अंडे दिले का नाही अजून? दिले गाड्या तीन, सकाळी दोन नेलेत मी. नवरात्रात काय झालं, अंडेच विकले नाहीत, मरणाचे अंडे साचलेत. म्हणजे इतक्या दिवसाचे नाही आहेत बरं का, मध्ये नेले होते एका जणांनी, तरी पण चार पाच दिवसाचे अंडे आहेत, पन्नास एक अंडे आहेत ते. आज आता आज आहे बरं का वार, खाते ना एखाद्या वेळेस जाते ना आज अंडे. बघा गौरी काय भरली ग. हा आज आता आभाळ यायला लागलं, एखाद्या वेळेस पाऊस येणार आहे गाड्या. मस्त आभाळ आले तिकडून, आता पाऊस येत असतो एखाद्या वेळेस. अंड फोडलं काय काय माहिती बाबा, वास सुटला इथलंय. का गं अंड फोडलं काय तू? हा हा हे काय आहे? एक फोडलंय अंड. कसे अंडे केलेत बाबा. हेट लईच गदळ कोंबडी आहे लईच.
कशी बसली. चला हे साफ करतो अंडे आता मी. बाबाने आणला भाऊ पाला, बाबा दिसानाच बी. हा हा चला, आपला एक लय मोठा छोटासा मोठासा मॅटर झालेला आहे. आपण जी कोंबडी अंड्यावर बसवली होती ना,
ती जर अंडे गेलेले
अंडे सगळे गेलेले नाही आहेत, एवढे अंडे गेलेले आहेत, पाच अंडे गेलेले आहेत.
हा
आणि ना हे मोजून सात अंडे आहेत तिचे तयार. आता मला काय कळा ना, हे जे अंडे आहेत ना मी ठेवू का नको, कारण की त्याचा भरोसा नाही आहे मला. ते बारीक बारीक क्रॅक क्रॅक झालेले आहेत, ते पण बारीक बारीक क्रॅक झालेले आहेत ना, त्याच्यामुळे ते काय.
ते पाच सात असं ना ते फुटलंय बी एक काय ते
आणि ती कोंबडी कोंबडी मला सोडायची नाही ती त्याच्यात, मला ती राहू द्यायची. मला कळा ना आता मी तिच्या खाली गावरान ठेवतो, गावरान पिल्ला आणायला तिकडे जावं लागेल. आत्ता आहे ना जमणार नाही, कारण की आज काही अंडे भेटणार नाही. आज द दसरा संप, म्हणजे आज दसरा समजा लोक तुटून पडलेले आहेत असा विषय आहे.
दसरा हे झालं.
आजच समजायचं दसरा होता, काल गु गुरुवार होता त्याच्यामुळं. पण आणि आता आहे ना हेच जे खराब अंडे आणि हेच अंडे ठेवतो, आणि मग जसं मला सवड भेटेल ना तसं मग मी आणले का अंडे, मग परत तिला एकवीस दिवस बसून धरीन. काय नाही ते बसती, कारण की ह्या ह्या कोंबड्यांना पण आपण तसंच केलं होतं. ह्या आहे ना एकवीस तर नाही तर चाळीस एक दिवस बसलेले आहेत त्या कोंबड्या, कारण की ना अंडे आपण बसवले होते पण त्यांच्या खालचे सगळे अंडे गंदे निघले होते. ह्योच ह्योच हे जे कारण आहे ना असंच झालं होतं. त्याच्यामुळे मी आहे ना एक ह्या बसल्यानंतर पंधरा दिवसांनी अंडे आणून परत त्यांना त्याच नवीन अंड्याला बसवलं होतं. आता हिला तसंच करावं लागेल. हिला खायला सोडलंय बांधून मस्तपैकी, तर ही खायचं तर नुसतं पळती, खाय नाही ते तुला पिल्ला पिल्लाला आणला काय?
ते पुसायचे होते. हा हे बारकाल्या पिल्लाला.
चिमुक काटा लय मजेने खाते बाबा. ते वाल्यानी कोंबडीला रोग व्हायला लागलाय, वाल्यानी कस तरी व्हायला लागली, सुकावं लागन आधी.
हा
हे बघा कशी व्हायला लागली इथं.
हा काय नाही ते ते हे टाके पावडर टाके ती.
पावडर टाकतो थोड्या वेळ अशीच बाहेर राहू देतो, वाळण देऊन. आणि कस झाली ती ऐ का ग ऐ खाल्लं का तू? चला भाऊ आता हे अंडे आहेत ना खराब व्हायला लागलेत, हे देत असतोय मी फेकून सगळेच्या सगळे. आता आत्ताच आहे ना एक भैयाला सांगितलेत तीस अंडे, उद्या येतील ते अंडे, ते आले का मग हिला परत बसवून टाकू आपण अंड्यावर. तवर आहे ना याच अंड्यावर बसवून ठेवू. आता चला मी बसवतो आता. चला आ, हे अंडे नाही तिथं, मी हिला आणतो धरून. असे रोड झालेत ना भाऊ, हे चिखलाने पूर्ण भरलेत. अरे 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 फुल वाकडी गाडी पळती, फुल वाकडी गाडी पळू राहिली. गाडी कुठं आहे माग, पुढचं कुठं आहे, फुल वाकडी आहे. चला एक तर पार झाला, आता पुढचा तर याच्याहून भयानक आहे. पुढच्याला आता मोबाईल ठेवून द्यावं लागतोय. नाही नाही जाऊ चला बघू ट्राय करून. बापरे कडे कडे नाही आपलं बरं आहे. निघलो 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 निघलो.
निघलो, फसलो होतो. चलो मौत से टक्कर लेके आया हूँ मैं अभी वावर में अपने. काय बोलतोय मी मलाच कळा ना हो. सगळं रस्त्याने सगळं चिखल झालाय, गाडी आणताय ना. म्हणलं चला, अरे कापूस फुटलाय. म्हणलं चला कापूस बघून येऊ. कापूस तर इथं फुटायला लागलाय, गोळा करावा लागेल पाऊस यायच्या आधी. एक हात मारावा लागेल गाड्या. हे बघा, आजीला सांगावं लागेल. आजीन मी येतो आता मस्तपैकी वेचून झाला. अजून वाला आहे बरं थोडा, अजून फक्त मोकळा व्हायला राहिला. झालं, ह्या दिवसात चालूच होतो निघायला तसा. खालच्या कावड्या फुटते, कावड्या म्हणतो, कायऱ्या फुटायला लागल्या आता. असं निघला पाहिजे, असं असं धरला का मोकळ्या मनाने निघला पाहिजे. अजून वाला आहे थोडा देऊ. व्हाईट गोल्ड, व्हाईट गोल्ड बोलते इसको, व्हाईट गोल्ड. बऱ्यापैकी फुटत आलाय कापूस. हे काय हे पांढरं पांढरं दिसत असेल तुम्हाला. बापरे बापरे बापरे, वरच्या दोन्ही वावरापेक्षा खालच्या वावरात तर लय भयानक फुटलाय. खरं तर आहे ना पाऊस नसतो बरं का आता, यावेळेस थंडी सुटायला लागती, पण यावेळेस जरा मोसमच बदललाय. मोसमच असा कच झाला काय माहिती, नुसता पाऊस अन हेच चाललंय नुसतं. आता खालच्या वावरात चक्कर मारायला गेलतो, कापूस फुटला.
हम्म.
कापूस वेचायला चालू करावं लागेल ना बाबा आता.
हम्म.
खालच्या वावरात सगळ्यात जास्त फुटलाय, त्याच्यानंतर वरच्या वावरात पिपळाचं खोडं बघितलं नाही, पण पिपळाच्या खोड्याच्या रस्त्याच्या कडेला बी मरणाच आहे.
आहे
आता ह्यो खालच्या वावरातला आणि पिपळाच्या खोड्यातला आहे फक्त.
आहे.
मस्त थोडा वाला आहे बरं का, पण आता पावसाच्या अंदाजाने काढायला चालू करावं लागेल बंटे लवकरच आपल्याला,
हे आता हे करतच नाही.
लवकरच चालू करावं लागेल, नाही तर ना पावसात सगळा भिजन आणि काळा पडन आहे ना. काळा पडतो ना भिजल्यावर, हा काळा पडन सगळा.
हा हा.
दाखव ना कापूस कुठे आहे कापूस दाखवा कापूस बघू द्या ना आजीला, दाखवा ना सुकला का नाही कळन ना.
काय
बघा बरं आजी सुकलाय का नाही बघा.
सुकलाय पण जमीन सुकली का?
नाही जमीन नाही, मला बोंड फक्त काही काही बोंड असे आहेत, काही काही असे आहेत.
नाही ना, कधी मला काही.
अजून बोलाय का मग काही अजून तीन चार दिवस ऊन खायचं आहे ना,
हा, हे जर चुकलं का कालच सांगितलंय आम्ही म्हणलं.
लगेच जाऊन दे. तुम्ही जाऊन आलते का?
हा मग विचार ना आजीला आणि देवाला ठेवला ना मग.
मग कापूस का नाही आणला थोडाफार ठेवला होता का?
मग
हे काय आभळ आलंय त्याचीच भीती वाटते, बाकी काय नाही.
काय नाही, जरी हे झालं तरी काय नाही एवढं.
हे बघा ना, हे पाणी पाणी म्हणजे लय डेंजर आहे, लय डेंजर आभळ आहे.
आल्याला आल्याला काढून
काय नाही आता जे होईन ते होईन आता.
नाही नाही, कशाला जे होईन ते होईन ते काय.
एवढं लगेच थोडं.
नाही नाही, पावसात थोडी काढणार आहे आपण आता, किती काही झालं तरी. चला हो सरलं बुवा, आबळ बरं झालं, चला जाऊन द्या. चला तर म्हणजे मग आता आजचा व्हिडिओ बी आपण इथंच संपवतो. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. Tata bye bye. बघा अंजीरची काय हालत केली पक्ष्यांनी, होत आलंय गाड्या. असं असं.